नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण कांद्याची पात करणार आहोत. कुठलाही मसाला नाही, काही नाही, एकदम बेसिक पदार्थामधून आणि करायला एकदम सोपी आणि झटपट, खायला एकदम खमंग लागते हे. तर चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं आपण मिरच्या घेतलेल्या आहे, ज्या आपण आपल्या गार्डनमध्ये लावल्या होत्या त्याच्याच मिरच्या आहेत. एवढ्या मिरच्या आपण वापरणार नाही, पण म्हणलं दुसऱ्या भाजीला पण उपयोगाला येतील म्हणून म्हणलं थोड्या एक्स्ट्राच वाटून ठेवाव्या. तर एवढ्या देठं काढून घेतलेले आहेत. आता मिरच्याच्या हिशोबानेच आपण लसूण पण घेतलेला आहे मूठ भरून. तर हा लसूण पण आपल्या घरचाच आहे. तर ह्याला आता आपण ह्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर आपण ही डाळ भिजू घातलेली आहे. 1-1.5 घंटा झालेला आहे भिजू घालून. तर आता इथं मिरच्या आणि लसूण एकत्र वाटून घ्यायचं आणि पाहिजे तुम्हाला तर तुम्ही थोडीशी जिरी पण टाकू शकता ह्याच्यात, त्यांनी अजून भाजीला छान चव येते. तर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कसं ती आपण शिल्लक राहिलेली मिरची जरी तशीच राहिली तर खराब होत नाही दिवसभर. तर आता वाटून घेते. त्या अगोदर मी वाटायच्या अगोदर थोडंसं कोथिंबीर टाकायची विसरले. तर कोथिंबीर ऑप्शनल आहे, पण म्हटलं आता आपल्या घरचीच आहे तर आपण त्याच्यात थोडीशी अजून टाकून बारीक करून घ्यावी, म्हणजे कसं चांगली मस्त अशी खमंग चव येते. तर आता इथं मिरची वाटून घेतलेली आहे. जास्त पण बारीक पेस्ट करायची नाही, ओबडधोबडच मिरची वाटून घ्यायची. आणि ते वाटून आता मी तर साईडला ठेवलेलं आहे. तर ही मी अगोदरच कालच याची ना सगळे नीट करून ठेवलेली होती कांद्याची पात, धुवून पण ठेवलेली नितळायला झाकून. तर कारण अगोदर नंतर जर धुतली तर आपण खूपच चिकदा होतो पातीचा. तर अशा प्रकारे मी कांद्याची पात नीट करून ठेवलेली आहे आणि याच्यात कुठं कुठं छोटे छोटे कांदे होते ना ते पण मी बाजूला काढून ठेवलेले आहेत भाकरीबरोबर खाण्यासाठी. तर आता आपण इथं अगोदर कांद्याची पात कापून घेणार आहोत. तर इथं 1-1 इंचावरची मी कांद्याच्या पातीचे तुकडे करून घेतलेले आहेत सगळे. तर इथं बघू शकता एवढी कढई भरून झालेली आहे. एक एक गड्डी विकत आणलेली होती ही. तर आता बघा आपण नंतर हमेशासारखं आपण भाजीला जेवढं तेल टाकतो ना तेवढंच तेल टाकायचं, तेल जास्त नाही वापरायचं. आता इथं मी वाटून घेतलेलं ना 2 चमचे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर ह्याचं वाटण टाकून घेते मी. तर आता ही गरम तेल झाल्यानंतर टाकायचं, जिरी मोहरीची पण आवश्यकता नाही याला. तर ते थोडंसं याचा कच्चा पण दूर व्हायचा, म्हणजे वास सुटला की त्याच्यात लगेच कांद्याची पात टाकून घ्यायची, जास्त पण लाल नाही करायची मिरची. तर आता गॅस मोठा ठेवायचा सुरुवातीला, कारण ही कांद्याची पात आहे ना कमी होते आणि कमी गॅस करायचा नाही, मोठाच ठेवायचा चांगला. म्हणजे कसं ही पात जी आहे ना कमी होते. तर बारीक जर गॅस केला तर तुम्ही ती पात एकदम पांचट लागते, बरोबर लागत नाही, म्हणून गॅस ना सुरुवातीला फुल करायचा. तर इथं बघू शकता हलवता हलवताच किती थोडीशी झालेली आहे. आता त्यानंतर मग थोडीशी आपण जी डाळ भिजू ठेवलेली होती ना ती टाकून घ्यायची. तर इथं हरभऱ्याची डाळ वापरते मी. हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी तुम्हाला जी आवडेल ती डाळ तुम्ही टाकू शकता, पण भिजायला घालायची अगोदर 2 तास. हरभऱ्याच्या डाळीला जरा टाईम लागतो. तर आता इथं मीठ चवीनुसार वापरते मी आणि थोडीशी हळद टाकते. तर मीठ पहिलं पण आपण मिरची वाटताना टाकलं होतं, म्हणून संबळ लक्षात ठेवून मीठ टाकायचं आणि हळद थोडीशी, त्यांनी छान कलर येतो, नाहीतर हळद पण ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी पण चालते. आणि झाकून ठेवायचं आणि थोडा गॅस कमी करायचा आणि मग 10 मिनटं त्याला वाफ चांगली घेऊन द्यायची, म्हणजे कसं कांद्याच्या पातीतला करकरपणा कमी होतो. तर आता इथं परत एकदा पुन्हा एकदा ना आपण शेंगदाण्याचं कूट, भाजलेले शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे इथं मी 2 चमचे. तर ते शेंगदाण्याच्या कुटाने अजून ह्याला मस्त अशी चव येते. तर परत एकदा अजून 5 मिनटं कमी गॅस करून त्याला परत एकदा आपण वाफ देऊन घ्यायची, म्हणजे मस्त अशी मऊ होते, करकर लागत नाही खातानी. तर आता इथं मी ह्याच्यावर तुम्हाला जे भाकरी आवडत असेल तर भाकरी, पण मी इथं चपात्या केलेल्या आहेत. भाकरी केली तर अजून उत्तम आहे, एकदम छान लागते. तर मस्त अशा आपण गरम गरम चपात्या केलेल्या आहेत. तर छोटासा आपला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करा आणि भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद.